पक्षविरोधी कारवाईच्या आधारावर त्यांच्यावर कारवाई होईल. कोणीतरी फूस लावते आहे अशा पद्धतीचे चित्र आहे. मतविभाजन करणारी कंपनी होती, तिचं काम आता समाप्त झालेलं आहे. लोकांना ते समजलेलं आहे आणि लोकांनी आता मतविभाजन करायचं नाही. सेक्युलर मतं पूर्ण आहे काँग्रेसच्या सोबत आणि महाविकास आघाडीच्या सोबत राहण्याचा निर्णय केलेला आहे आणि त्याचे निकाल आपल्याला पाहायला मिळतील.
मॅडम, विशाल पाटलांनी उमेदवारी कायम ठेवली आहे, काही त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
बिलकुल कारवाई होईल. पक्षविरोधी कारवाईच्या आधारावर त्यांच्यावर कारवाई होईल.
कधी पण मनधरणी करण्याचं काम करण्यात आलं होतं. मनधरणी करण्यात आली होती का त्यांची विशाल पाटलांची?
पूर्ण मनधरणी करण्यात आलेली होती, पण त्यांना कोणीतरी फूस लावते आहे अशा पद्धतीचे चित्र आहे. 25 तारखेला त्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांची मिटिंग लावलेली आहे आणि त्या ठिकाणी निर्णय केला.
कधीपर्यंत कारवाई होईल त्यांच्यावर?
25 तारखेला आम्ही मिटिंग लावलेली आहे, त्या मिटिंगच्या नंतर कारवाई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.